नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद Maharastraचा यूट्यूब चॅनल. आता SANVAD Maharashtra YouTube चॅनलवरती आपण नवनवीन व्हिडिओ पाहत असतो. आज एक आगळा वेगळा व्हिडिओ किंवा एक अशी एक वेगळी नर्सरी आहे का जिथं त्या नर्सरीमध्ये पहिलं जे रोपं तयार केली जातात त्याचं प्रात्यक्षिक अगोदर ते शेतकरी जे आहेत ते स्वतःच्या शेतामध्ये ते रोप वाढवतात. ते झाड ज्यावेळेस मोठं होतं त्याला फळं येतात आणि ते किती चांगल्या दर्जाची फळं, उत्तम दर्जाची फळं झाल्यानंतर त्याचे बाकीची काही रोपं वाढवतात आणि मग त्याची विक्री सुरू करतात. आपण जर पाहिलं ही जी प्रक्रिया आहे किंवा ही जी प्रोसेस आहे हे 99% नर्सरीवाले करत नाहीत आणि म्हणून या नर्सरीची एक वेगळी खासियत आहे. आता पारनेर तालुक्यातील दैठणे गुंजाळ नावाचं गाव आणि या गावामध्ये असणारी जी काय गुंजाळ हायटेक नर्सरी आहे, एक केडगाव जामगाव रोडला ही नर्सरी आहे. आता प्रगतशील शेतकरी सुभाष तात्या आयलाजी गुंजाळ ज्यांना महाराष्ट्र शासनाचे अनेक वेगळे पुरस्कार मिळाले त्यांची नर्सरी. आता आपल्यासोबत आहेत त्यांचे चिरंजीव प्रगतशील शेतकरी बाळासाहेब गुंजाळ. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांच्या नर्सरीमध्ये असणारे जे काही वेगळे रोपं आहेत, कोणत्या रोपांच्या कोणत्या व्हरायटी आहेत किंवा त्यांची बाजारपेठ नेमकी कुठं उपलब्ध केली जाते आणि प्रत्यक्षात आपण त्यांच्या शेतावरती जाऊन जे रोपं ते नर्सरी तयार करतात त्यांनी त्यांच्या शेतामध्ये जे लावलेले रोपं आहेत त्यांचे जे मोठे वृक्ष झालेत प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी जाऊन पाहणार आहोत. आणि एक वृक्ष पकडून जे त्याची जी लागवड, ज्या वृक्षाची लागवड आहे किंवा ज्या रोपाची लागवड आहे ते तिथपासूनचा त्याचा जो प्रवास आहे आणि त्याचा विक्रीपर्यंतचा जो प्रवास आहे, म्हणजे जी बाजारपेठ आहे, आपण जर पाहिलं शेतकरी लॉस का जात आहेत तर त्याची माहिती ते उत्तम प्रकारे आपल्याला सांगतात. शेतकरी लॉसमध्ये नाही गेले पाहिजे. आपण जर पाहिलं ड्रॅगन फ्रूटचंच घेऊ तर ड्रॅगन फ्रूटचे सुद्धा अनेक रोपं यांच्या नर्सरीत आहेत. ड्रॅगन फ्रूटची शेती का परवडत नाहीत आणि अनेक शेतकरी म्हणतात की आम्ही प्रचंड प्रॉफिटमध्ये आहेत. मग ह्या दोन गोष्टींमधला जो दुवा आहे नफा आणि तोटा, नेमकी नफा का होतो आणि तोटा का होतो ह्या गोष्टीसुद्धा आपण त्यांच्याकडून प्रत्येक झाडाच्या बाबतीत जाणून घेणार आहोत. चला नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल या नर्सरीचं काय वेगळे पण काय सांगाल?
आमच्या नर्सरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत आणि त्यांचे मातृवृक्षसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बहुतेक प्रकारचे रोपे या ठिकाणी तयार करत असतो आणि रोप तयार करत असताना मातृवृक्ष हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणून मातृवृक्षांची सगळ्या सगळ्या प्रकारचे रोपे आपल्याकडे आहे आणि त्याच्या माध्यमातूनच आपण वेगवेगळ्या प्रकारचे रोपे या ठिकाणी करत असतो. सगळ्यात सुरुवातीला आपण विचार केला तर आंबा, या आंब्या व्हरायटीमध्ये आपल्याला जवळजवळ 100 ते 125 व्हरायटी पाहायला भेटतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने केशर, हापूस, तोतापुरी, लंगडा, राजापुरी, बारामसी अशा पद्धतीच्या मदर प्लांट आपल्याकडे आहेत आणि त्या मदर प्लांटच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कलमं या ठिकाणी आपण करत असतो. त्यानंतर आपल्याकडे चिक्कू आहे. चिक्कूमध्ये कालीपत्ती ही व्हरायटी एक चांगली आहे. त्यानंतर आंब्यानंतर आणखी ड्रॅगन फ्रूट आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये जम्बो रेड, सी रेड आणि येलो अशा तीन प्रकारच्या व्हरायटी आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यानंतर फणस आहे. फणसामध्ये कापा व्हरायटी असेल, काजू आहे. काजूमध्ये वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 3, वेंगुर्ला 5 अशा प्रकारच्या व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर पेरू आहे. पेरूमध्ये तैवान पिंक हा अतिशय चांगल्या प्रकारचा वाण आपल्याला बाजारपेठेमध्ये विकताना दिसतोय. त्यानंतर लखनौ 49 असेल, VNR असेल, रेड डायमंड असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेरूमध्ये व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर सफरचंदाच्या सुद्धा आपल्याकडे 3 व्हरायटी आहेत. त्यामध्ये अन्ना आहे, डोरसेट गोल्डन आहे, हर्मन 99 आहे. अशा पद्धतीने 3 व्हरायटीच्या सुद्धा आपल्याकडे रोपे आहेत आणि त्याचा बाग पण आपण लावलेला आहे स्वतः. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे दुसरे पण काही रोपे आहेत. त्याच्यामध्ये सीताफळ असेल, जांभूळ असेल. आता जांभळामध्ये जर आपण विचार केला तर कोकण बाडोल ही अतिशय चांगल्या प्रकारची आणि उत्तम दर्जाची वाण आहे आणि ती अधिक उत्पन्न देणारी आहेत. त्यानंतर सीताफळामध्ये बाळानगर असेल, फुले पुरंदर आहे, गोल्डन आहे, अशा प्रकारच्या व्हरायटी आपण घरी स्वतः तयार करतो आणि विक्रीसाठी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत असतो.
आता आपण काय करू, प्रत्यक्षात यांचं जवळजवळ 50-55 एकरमध्ये वेगवेगळे फळांची त्यांनी लागवड केलेली आहे आणि त्यांचं जे मार्केट आहे आता यांचं गेली 50-60 वर्षापासून खरं तर शेती हाच त्यांचा उत्पन्नाचा सर्वात मोठा मोठा सोर्स आहे. नर्सरी फक्त एक शेतकरी फसवले जातात, शेतकरी फसला नाही पाहिजे म्हणून त्यांनी एक नर्सरीचा जो प्रयोग आहे आणि आपल्याला बी प्रात्यक्षिक करता येईल आणि लोकांना पण एक चांगल्या दर्जाची रोपं उपलब्ध व्हावीत हा हेतू. शेतकरी प्लस हे ह्या दोन्हींमधला जोडणारा जो दुवा आहे. आता आपण प्रत्यक्षात एक झाड घेऊ, एक वृक्ष घेऊ आणि ज्या रोपाचं त्यांनी लागवड केलेली आहे, आता ड्रॅगन फ्रूटचंच आपण जर 3 व्हरायटी आहेत, परंतु आता त्यांच्या शेतामध्ये त्यांनी लावलेले आपण प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन पाहू. परत आंब्याचे सुद्धा वेगळ्या व्हरायटी आहेत, जांभूळ असेल, प्रत्यक्षात त्यांच्या शेतावरती जाऊ आणि तिथपासून त्यांचं लागवडीपासून ते बाजारपेठेपर्यंत जे काही मार्केट काय आहे किंवा त्याची बाजारपेठ कशी कशा पद्धतीने खुली केली जाते किंवा वरती त्याला बाजारभाव कसे मिळतात, शेतकऱ्यांची फसवणूक कशी होणार नाही, ते सगळ्याच गोष्टी आपल्याला ते सांगतील. मग ते.